राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने जाहीर केलेले पॅकेज अपुरे असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेकडून बुलढाणा तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पीक, जनावरे आणि शेतीची साधनं याचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या परिस्थितीत राज्य सरकारकडून सुमारे 32,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलं असलं तरी ही मदत अपुरी असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा तहसील कार्यालयासमोर ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे शांततामय निदर्शने करण्यात आली. नुकसान भरपाईसाठी हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, तसेच कर्जमुक्तीची अंमलबजावणी करावी आणि OlaDushkal जाहीर करावा अशा तीन मुख्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. या निदर्शनात शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निदर्शन शांततेत पार पडले असून प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक दत्तात्रय लहाने यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा विचार केला जाईल.
या फडणवीस सरकारनं अगोदरच सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आल्या आल्या कर्जमाफी करू, परंतु त्यांनी कर्जमाफी सुद्धा केली नाही. ते सुद्धा ते विसरून गेलेत. हे त्यांना आठवून देण्यासाठी आणि हा OlaDushkal जाहीर करून सरसकट 50,000 रुपये मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावर आम्ही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार निदर्शने करीत आहोत.